तू शिव्या देतोय, तुला काय कळतं का तू काय शिव्या देतोय ते? शिव्या कशाला देतोय? हा, गर्ल्स आहेत ना इथे, मैत्रिणी असतील, बहिणी असतील तुझ्या. तुम्हाला पण कळत नाही का मुलींनो? तो अशा घाण घाण शिव्या देतोय आणि तुम्ही ऐकत बसताय, हसत बसताय. कुठं घर कुठं आहे तुझं? चल मम्मीकडे तुझ्या. त्याचा अर्थ माहिती आहे तुला? माहिती आहे तुझा अर्थ? मग कुठनं शिव्या देतोय? आपण शाळेत जातो, आपल्या जवळ आपल्या मुली, बहिणीसारख्या मुली असतील, मैत्रिणी असतील. आपण कसं राहिलं पाहिजे, काय शिव्या दिल्या पाहिजे? काय पण तोंडाला येईल ते घाण घाण शिव्या देतो. तुला पण कळत नाही का रे?
मैंने क्या किया?
तो शिव्या देतोय, मग तुझं कर्तव्य नाही का असं शिव्या देऊ नको म्हणून?
मैं उसको क्या बोलूँ?
दोस्त है ना उसका तू?
मैं बोलूंगा, वो रुकेगा?
उसके मम्मी को बोल फिर, उसको बोल मम्मी को, वो आंटी बोली थी ऐसा, वो बहुत गंदा गंदा गालियाँ देता है. तुम्हाला पण कळत नाही का? एवढं एवढं घाण घाण शिव्या देतोय तो, तुम्ही ऐकत बसताय, खेळत बसताय. होय का? इतक्या घाण शिव्या देतोय, तुम्ही ऐकत बसता का? किती घाण घाण शिव्या देतोय तो मुलगा. मित्र आहे ना तुमचा, का भाऊ आहे, कोण आहे? मग अशा शिव्या देतात का? आपल्या मम्मी पप्पा देतात का असल्या शिव्या? किती घाण घाण शिव्या देतोय. आपल्या घरी देतात का असल्या शिव्या? पण आई वडील देत असतील, पण आपण देणं योग्य आहे का हे? नाही ना. घरसमोर असल्या शिव्या नाही द्यायच्या मुलांना. खेळा तुम्ही, खेळा, मित्रमैत्रिणी आहे, व्यवस्थित खेळा, भांडा वगैरे सगळं करा. शिव्या कधी द्यायच्या नाही. उद्या आपल्या बहिणींना, आपल्या मुलींना कोणी दिल्या तर शिव्या कसं वाटेल बाळा? अजिबात शिव्या द्यायच्या नाही. खेळा, मस्ती करा, एकमेकाला ढकला मारा, असं काय नाही. शिवी कधी द्यायची नाही. आपल्या आईला बहिणीला लागतं ते. परत देत जाऊ नको हं? शिव्या देतात नुसत्या. आत्ता आलेली मी इथे गार्डनमध्ये मुलींना घेऊन खेळायला. म्हणजे आम्ही चौघं पण, माझा नवरा, दोन मुली, आम्ही आणि मी, आम्ही चौघं पण आलेलो गार्डनमध्ये इथं मुलींबरोबर मुलींना खेळवायला. इथं म्हणजे असे शाळेतलीच मुलं होती, मुलं मुली असे मिक्स होते, म्हणजे एकाच कॉम्प्लेक्समधले होते, सोसायटीमधले. इतके घाण आणि गलिच्छ गाली देत होते ना. आणि वय पण त्यांचं जास्त नाही, किती बघा, सातवी आठवीला इतके घाण शिव्या देत होते ना, इतके म्हणजे प्रमाणाच्या बाहेर असे खूपच घाण शिव्या देत होते. काय त्यांच्या आईवडील का नाही मुलांना बाहेर सोडताना जरा विचार करून सोडायचं. त्या सोसायटीतलं तिथं शेजारीच गार्डन आहे बघा, इतके घाण शिव्या देत होते ना ते मुलं. मी व्हिडिओ पण केला, पण आता त्यांच्या मी तुम्हाला हे करेनच, मी शेअर करेन तुमच्याबरोबर. पण खूपच घाण गाली शिव्या देत होते ते.
आणि वय पण जास्त नव्हतं. म्हणजे आईवडिलांचे काय संस्कार असतील, म्हणजे आईवडिलांचे संस्कार म्हणण्यापेक्षा त्या आईवडिलाचं का नाही त्या मुलांवर लक्ष नाही आहे की आपली मुलं एवढी घाण घाण शिव्या देतात. ज्या शिव्या आपण त्यांच्यासमोर देऊसुद्धा शकत नाहीत ते शिव्या. आणि मुलं मुलींना, त्या मुलीसुद्धा एवढ्या बावळट होत्या ना, तो मुलगा शिव्या देतोय तरी या हसत खेळत ऐकत बसते. कोण म्हणलं नाही त्याला की बाबा शिवी देऊ नकोस म्हणून, जरा नीट बोल, असं सुद्धा कोण म्हटलं नाही बरं का. त्या मुलीसुद्धा म्हटल्या नाहीत. इतक्या घाण घाण मुलगा तो गाली शिव्या देत होत्या. असं मलाच ऐकून एवढं विचित्र वाटलं ना. मग शेवटी मी त्यांना म्हणलं तुम्ही मुली घेऊन तिकडं जावा, मी बोलते म्हणलं मुलांना. आणि मी खूप झापलं त्या मुलांना की अशा शिव्या वगैरे देतात का. थोडं रागवलं पण, थोडं झापलं पण, प्रेमानं पण थोडं बोलले. पण त्यांच्यावर काय परिणाम होतो की नाही माहिती नाही, कारण का त्यांच्या आईबापाचंच काय ऐकत नसतील ती गाबडी. त्याच्यामुळे आईबापानं वाऱ्यावर सोडलं, एक जावा खाली खेळा जावा इथं गार्डनमध्ये. आणि इथलेच आसपासचे तिथं म्हणजे गार्डनला शेजारी लागूनच ते बिल्डिंग आहे त्याची, त्या मुलाची. ते सुद्धा मी विचारलं त्याला. इतके घाण घाण शिव्या देत होते, इतका घाण ना. आणि काय मला नाही वाटत की त्याला आत्ता मी रागवले आणि तो सुधरेल असं अजिबात वाटलं नाही. कारण का नंतर परत मग मी असं गेले की मागं गेले की तो हसत होता माझ्या पाठीमागे. म्हणजे तो अजिबात सुधारणाऱ्यातला नाही, पूर्ण वाया गेलेला मुलगा आहे तो. पण काय उपयोग नाही असला. खरं तर आईबापाला असा सोडला पाहिजे त्याच्या, की आपला मुलगा मुलगी बाहेर काय करते, इतक्या रातचं गार्डनमध्ये येतात आणि काय करतेत, कुणाबरोबर राहतेत, कुणाबरोबर बोलतेत, काय खेळतेत, ते मुलं नीट बोलतेत का नाही हे आईबापाचं चुकतंय. मुलांचं चुकण्यापेक्षा त्या आईबापाचं चुकतंय. तो मुलगा एवढ्या घाणघाण शिव्या देतोय, आईबापासमोर देत नाही पण बाहेर किती घाणघाण शिव्या देतोय. जरा बघा आपल्या मुलांना बाहेर सोडताना ना जरा त्यांच्याबरोबर आपण सुद्धा बाहेर या, आपला मुलगा काय बोलतोय किंवा मुलगीसुद्धा काय बोलते. त्याचा एवढ्या बावळट मुली होत्या, मला तो डोकं सटकलं कमी कुत्र्याने पण त्या चौघासनी सुद्धा. हां, दोन मुलं दोन मुली, तीन मुलं होती, तीन मुलं दोन मुली होत्या. इतक्या बावळट होत्या की नाही, मुलगासुद्धा आणि त्या मुलंसुद्धा मुलीसुद्धा. शेवटी मी नवऱ्याला म्हणलं तुम्ही पोरींना घेऊन तिकडे जावा, मी झापते चांगलं हरामखोर असणे ते. आणि झापले सुद्धा मी, पण काय परिणाम होणार नाही त्यांच्यावर. कारण का होते सुशिक्षित होते, नाही असं नाही, चांगल्या घरातली वाटत होती, सुशिक्षित होती, इंग्लिशमध्ये बोलत होती, पण एकदम गेलेली केस होती ती. मुलगा मुलं मुली सगळी गेलेली केस होती. चांगल्या घरातली होती, बोलण्यावरनं वागण्यावरनं जाऊ द्याच, वागणं काय चांगलंच नव्हतं त्यांचं. पण सातवी आठवीतली मुलं होती बरं का, जास्त वय नव्हतं त्यांचं, सातवी आठवीतली मुलं होती ती. इतकी महामूर्ख मुलं होती. छे.